नाही, आज BJP ज्या पद्धतीनं देशामध्ये राजकीय वर्तन करीत आहे ते लोकशाहीवादी, लोकशाहीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाला घाबरून टाकणार आहे आणि त्यामुळे मतांचं विभाजन टाळलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं राहुल गांधी एक आव्हान या देशवासियांना करतायत की काँग्रेसचं चरित्र पालट करण्यासाठी त्यांचा जो प्रयत्न आहे, मला असं वाटलं की त्यांना आपण प्रतिसाद दिला पाहिजे. आमचे नेते बाळासाहेब थोरात, नानाभाऊ पटोले या मंडळींनी फार चांगल्या पद्धतीनं माझ्याशी चर्चा करून माझा प्रवेश या ठिकाणी करून घेतलेला आहे. नांदेड जिल्ह्याच्या संदर्भामध्येच नव्हे तर सबंध महाराष्ट्रभर माझा धनगर समाज तर आहेच, पण त्याचबरोबर OBC पुरोगामी चळवळीमध्ये सुरुवातीपासून मी काम करतो, त्यामुळं फार चांगला परिणाम महाराष्ट्रभर होईल. आम्हाला एक भूमिका एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरून मांडता येईल. आणि आपण विदित आहातच की अलीकडच्या कालखंडामध्ये देगलूर बिलोली पोटनिवडणुकीमध्ये आम्ही ज्या पद्धतीनं फिरलो, भूमिका मांडल्या, त्याचा परिणाम नांदेड जिल्ह्यानं बघितलेला आहे. त्यामुळे सबंध महाराष्ट्रभर वातावरण बदलून टाकण्यासाठी आम्ही काम करू आणि निश्चितपणाने यावेळेला महाराष्ट्र हा वेगळा आहे हे लोकसभेमध्येच आम्ही दाखवून देऊ. लोकसभेमध्येच खऱ्या अर्थानं हा जो उधळलेला वारू आहे BJPचा, तो वारू निश्चितपणानं आमचे तरुण महाराष्ट्रातले अडवतील.